नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आपण सांगितलं होतं की राज्यात सूर्यदर्शन होणार, तर तसं झालं. तर आता परत एकदा मी काय करणार आहे की परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आज आहे चोवीस ऑगस्ट, तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, आणखीन चोवीस ऑगस्ट आज पंचवीस, सव्वीस, सत्तावीसपर्यंत तुम्ही काय करा, आणखीन चार दिवसामध्ये शेतीचे कामे करून घ्या. पण तोपर्यंत काय होणार आहे, राज्यात ह्या चार दिवस चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे, थोडं वारं सुटल, पण हे अंदाज लक्षात येतात. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सत्तावीस ऑगस्ट, अठ्ठावीस ऑगस्ट, एकोणतीस आणि तीसच्या दरम्यान राज्यात सुरुवात सांगायची झाली तर सत्तावीस ऑगस्टपासून घेऊ. सत्तावीस ऑगस्टमध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भाकडून पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणजे तो पाऊस काय होणार आहे, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड ह्यापर्यंत काय होणार आहे, सत्तावीस तारखेला तिथपर्यंत तो पाऊस सुरुवात होणार आहे. सत्तावीस ऑगस्ट, अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या दरम्यान जवळपास म्हणजे पाऊस सगळीकडेच म्हणजे थोडा पडणार, पण मागं जसं पडलं तेवढं प्रमाण राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात. अठ्ठावीस तारखेला तुम्हाला एक सांगू इच्छितो की सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसचा पाऊस काय होणार आहे, म्हणजे सोलापूर जिल्हा इकडं लातूर, धाराशिव इकडं, त्याच्यानंतर सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, त्याच्यानंतर अहिल्यानगर ह्या भागामध्ये तिकडे जाणार आहे म्हणून हे लक्षात येतं. कोल्हापूरवाले, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर सांगली, त्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. कारण की काय झालं, तिकडं म्हणजे एवढा काही मोठा पाऊस येणार नाही, पूर येणे पूर परिस्थिती काही निर्माण होणार नाही. त्याच्यामुळे पुणेकरांनी लातूर, नांदेड, आपलं कोल्हापूर, कोल्हापूर, सांगली, साताराकडल्या शेतकऱ्यांनी काही चिंता करायची गरज नाही.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.